मी ज्या नेवासा मतदारसंघामधून येतो, माझ्या नेवासा तालुक्यातील अहिल्यानगर हायवेवर नेवासा फाटा म्हणजे मौजे मुकिंदपूर या नावाने ओळखला जाणारा हा परिसर आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि बीड नाशिक हे दोन राज्यमार्ग या ठिकाणाहून एकमेकाला छेदून जातात. चाकण, रांजणगाव, सुपा या तीन मोठ्या औद्योगिक वसाहती, वाळूज, शेंद्रा आणि बिडकीन या तीन मोठ्या औद्योगिक वसाहतींना जोडणारा हा महामार्ग आहे. आणि हा महामार्ग त्या हायवेवरती अनेक अपघात त्या ठिकाणी सातत्यानं होत असतात. प्रश्न माझा असा आहे की रात्री आपण त्या ठिकाणी अँब्युलन्समध्ये एकशे आठ जी आहे तिच्यामध्ये डॉक्टर्स आपण उपलब्ध करून देणार आहात का? आणि मला याला अनुसरून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे तीस खाटाचं, परंतु मी आरोग्यमंत्री महोदयांना वेळोवेळी मागणी केलेली आहे, कारण जर आकडे संख्या बघितली अपघाताची तर फार मोठी आहे आणि पंचावन्न ते साठ किलोमीटर दोन्ही बाजूनी कुठलंही आरोग्य केंद्र तिथं उपलब्ध नसल्यामुळं माझी आरोग्यमंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, ही मागणी आहे की हे असे अपघात टाळण्यासाठी आणि जर अपघात झाले तर त्याला जलद सेवा मिळण्यासाठी माझा नेवासा फाटा मुकिंदपूरमध्ये जो ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी शंभर खाटाचं त्या ठिकाणी मागणी आपण केलेली आहे, ती व्हावी.
प्रश्न विचारा, प्रश्न घ्या.
आणि जे एकशे आठ मध्ये जे रुग्ण डॉक्टर असतात ते डॉक्टर रात्री अवेलेबल असतात का, आणि नसले तर त्याचं कारण काय, नसले तर रात्री देखील ती सुविधा एकशे आठ मध्ये द्यावी, जेणेकरून रात्री देखील ऍक्सिडेंट मोठ्या प्रमाणात होत असतात.
चल मंत्री महोदय.
आणि म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विठ्ठलराव लंघे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, त्यांच्या मतदारसंघातलं शंभर खाटांचं हॉस्पिटल आणि एकशे आठ रुग्णवाहिका या संदर्भामध्ये मी स्वतः लंघे साहेबांच्या सोबत आरोग्यमंत्री महोदयांना विनंती करेल, पाठपुरावा करेल आणि लवकरात लवकर हे विषय कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून लक्ष घालू. खरं म्हणजे एकशे आठची सेवा हे ट्वेंटी फोर बाय सेवन त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे आणि म्हणून ज्या भागामध्ये जर अशी काही अपघात घटना झाली तर कॉल केल्याच्या नंतर अतिशय कमी वेळेमध्ये ही सेवा त्या ठिकाणी उपलब्ध होणं अपेक्षित आहे.